माझं नाव मीनाक्षी किरण तागडे, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर. अं, मी इथली सरपंच आहे. सर्वप्रथम मी navabharat आणि NavaRashtra यां यांनी माझा सम्राट सरपंच सम्राट पुरस्कार म्हणून सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते. तसेच इथे सर्व सन्मान्य सरपंचाचा सन्मान झाला असे सर्व सन्मान्य सरप सरपंच महोदय यांचे अभिनंदन करते. माझं गाव खापरखेडा, सावनेर या नागपूर तैस जिल्ह्यातून पंचवीस हजार मतदार लोकसंख्येचं खापरखेडा एवढं गाव आहे. म- अ, ना माझा जे ध्येय हेच आहे की रोड नाल्या हे तर बनतच असते, पण पायाभूत सुविधा पुरवणं हे महत्त्वाचं आहे. महिलांना सक्षम करणं एवढंच नव्हे तर आपल्या अ, जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नवोदय स्कॉलरशिपचे पुस्तक वाटप कर वाटप करून त्यांना सक्षम एक व्यक्ती घडवण्याचं कार्य ग्रामपंचायतच्या माध्यमातून करण्याचा ध्येय आहे. नवोदय स्कॉलरशिपमध्ये च- यावर्षी माझ्या ग गावातील चार मुलं जिल्हा परिषदचे सिलेक्ट झाले. एवढंच नव्हे तर मी महिलांकरता अम, बचत गटाच्याच नाही तर संपूर्ण महिलांकरता विविध म प्रशिक्षण अ, म, स- हे करत असतो, डेलीच सुरूच असतात. त्या माध्यमात प्रशिक्षणच नव्हे तर त्यांना रोजगार, स्वयंरोजगार, स स्वतः निर्भर बनल्या पाहिजे यासाठी कार्य सतत सुरूच असतात. तेवढंच नव्हे तर सुशिक्षित मुलांना कामाच्या संधी मिळाव्या म्हणून रोजगार मिळावे माझ्या माध्यमातून सुरूच असतात.